Good morning मित्रांनो, सकाळचे वाजलेले आहेत सव्वा पाच आणि आज आज सुद्धा कालच्याप्रमाणे सगळे रायडर तयार होऊन आलेले आहेत खाली. आज आम्ही जाणार आहोत पद्मनाभ मंदिर, जे की इथून नव्वद किलोमीटर जरी असलं तरी जायला जवळजवळ अडीच तास लागतात. तिथून दर्शन घेऊन आम्ही होता होईल तेवढं कोची साईडला पुढे जाणार. आणि आज आमच्या राईडचा सातवा दिवस आहे आणि आत्तापर्यंत जवळजवळ आम्ही साडे अठराशे किलोमीटरचं रनिंग तोडलेलं आहे. तर चला आता आजची राईड कशी होते आपण बघू. ही सगळीच रायडर वेळेवर अगदी सांगितल्याप्रमाणे तयार झालेले आहेत. नो डाऊट सांगलीचे रॉयल रायडर्सचे जे सांगलीचे मेंबर आहेत ते पंक्च्युअलिटी पाळण्यात मात्र कुठेही कमी पडत नाहीत. सकाळचे पाच वाजून वीस मिनटं झालेली आहेत आणि आम्ही राईड स्टार्ट केलेली आहे टुवर्ड्स पद्मनाभम मंदिर, त्रिवेंद्रम. सकाळचे साडेसहा वाजलेले आहेत आणि आम्ही केरळमध्ये एंटर केलेला आहे.
सकाळचे सहा बावन्न झालेले आहेत आणि पद्मनाभ मंदिर इथून बारा किलोमीटर आहे या साईडला. आणि आम्ही आत्ता वाटेत जरासं रिफ्रेशमेंटसाठी कॉफीसाठी थांबलेलो आहे. एक पाच शॉर्ट ब्रेक आहे, पाच ते दहा मिनिटाचा. कॉफी घेणार आणि लगेच आम्हाला आता जाऊन पहिला हॉटेल लॉज बघायचा आहे, जेणेकरून आम्ही तिथं आमचे सगळं लगेज ठेवू शकू. आणि मंदिरात जायच्या आधी धोतर घालायचं कंपल्सरी आहे. त्या लॉजमध्ये आम्ही बॅगा ठेवून धोतर घालून मग मंदिराकडे जाणार. सूर्योदय पण मस्त झालेला आहे. आठ वाजलेले आहेत आणि आम्ही पद्मनाभ मंदिरमध्ये आलेलो आहे. अं, दोनशे रुपये पर हेड प्रमाणे आम्ही डॉर्मेटरी घेतलेली आहे. बऱ्यापैकी गाड्या इथं सेफ आहेत. सामान आम्ही काय गाडीवरचं काढणार नाही आहे. अं, जे काय व्हॅल्युएबल आहे ते तेवढं क्लॉकरूममध्ये ठेवणार आहे. हेल्मेट जॅकेटसुद्धा आम्ही डॉर्मेटरीमध्ये ठेवणार. बॅगा तेवढं सोडणार नाही. प्लस कळालं की आतमध्ये गर्दी आहे आज, त्यामुळं आम्ही पाचशे रुपये तिकिटाचं तिकीट घेतलं आहे व्ही आय पी दर्शनाचं. बहुतेक आम्हाला साडेआठचा स्लॉट मिळेल, साडेआठ ते साडेदहा, त्यामध्ये आमचं दर्शन होईल अशी होपफुली आशा आहे. डॉर्मेटरीमध्ये जाऊन जो काय आम्ही धोतर आणि पंचा घेतलेला आहे तो घालणार आणि दर्शनाच्या रांगेत उभं राहणार. चला, आठ वाजून दहा मिनिटांना आम्ही आत मंदिरामध्ये स्पेशल पास घेऊन आत गेलेलो. आता वाजलेत सव्वा नऊ. तासाभरात दर्शन झालं व्यवस्थित मस्त. आता बाहेरच्या साईडनं आम्ही मेन गोपूर जिथं आहे तिथं निघालो आहे. बाकीची सगळी तिथंच थांबलेत. एक फक्त मोबाईल कॅरी केला आहे माझा आणि फोटो सेशनसाठी तिथे एक ग्रुप फोटो काढणार आणि आम्ही लगेच चेंज करून निघणार. हे मंदिराचं मेन शिखर.
दहा वाजलेले आहेत आणि आमचे सगळे रायडर आता तयार झालेले आहेत आणि आता जवळच संकेत लीड करतोय. जवळच एक हॉटेल बघून आम्ही नाश्त्यासाठी थांबणार. नाश्ता केला की मग कोचीनच्या दिशेने आमची आमचा प्रवास चालू होईल. चला, मंदिराच्या दक नॉर्थ दरवाजातून बाहेर आल्यावर मी हॉटेल अन्नपूर्णा इथे नाश्त्यासाठी थांबलेलो आहे. नाश्ता करणार आणि लगेच निघणार. आज सगळ्यांनी ए सी रूममध्ये नाश्ता करायचं ठरवलंय. नाश्त्याला आम्ही सेट परोठा आणि पोंगल आणि डोसा घेतलेला. परोठा इथला एकदम अप्रतिम आहे आणि पोंगल सुद्धा मस्त. मे बी आम्ही जेवणाचा स्टॉप आता स्किप करणार आहे, त्यामुळं सगळीजणं फुल तिथंच जेवण करून जेवल्यासारखंच नाश्ता करत आहे, तर आम्ही जेवण स्किप करणार. अकरा सव्वा अकरा वाजलेले आहेत, नाश्ता झालेला आहे आमचा आणि आता आम्ही इथून पद्मनाभ स्वामी मंदिरमधून निघत आहे. पद्मनाभ स्वामी टेम्पलपासून आम्ही एक पन्नास किलोमीटर पुढे पुढं आलेलो आहे. थोडंसं सगळ्यांना झोप आल्यासारखं व्हायला लागलं म्हणून थांबलो आहे रस्त्यात मध्येच. रेडबुल वगैरे पित आहेत आणि पुढं एक कुठलं तरी चांगलं पेट्रोल पंप बघायला सांगितलं आहे. तिथं आम्ही एक पंधरा मिनटं किंवा वीस मिनटंचा पॉवर नॅप घेणार आणि पुढं परत जाणार. हा रस्ता कोचीनपर्यंत जवळजवळ असाच आहे. ठिकठिकाणी रोडचं काम चालू आहे, डायव्हर्जन आहेत आणि प्रचंड ट्रॅफिकवाला रस्ता आहे. तुम्ही ट्रॅफिक बघू शकता, रोडला कंटिन्यू ट्रॅफिक आहे.
हो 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 पाटील, इंडियन ऑइलचे दोन पंप आहेत. हॅलो, इंडियन ऑइलचे दोन पंप आहेत लागून लागून. त्यातल्या डाव्या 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 पंपावर थांबायचं आहे, डाव्या. हां. दुपारचा एक वाजलेला आहे. सगळे रायडर कंटाळलेत आणि थोडीशी सकाळी लवकर उठल्यामुळं झोप सगळ्यांनाच येत आहे, म्हणून आम्ही एका पंपावर थोडीशी विश्रांती घ्यायला थांबलेलो आहे. आत्ता एक वाजून पन्नास मिनटं झालेली आहेत. जवळजवळ आम्ही पाऊण तास मस्त झोप काढलेली आहे. आमच्यातले काही जण उठ झोपलेलीच नव्हती, माझी मात्र पाऊण तास मस्त झोप झाली. आता जरा फ्रेश होणार आणि पुढं परत निघणार. अजूनही दीपक तरी झोपलेलाच आहे, बाकीची आवरायला चालू झालेत. आम्ही इथंच या झाडाखाली झोपलो होतो. चला आता तोंड धुवू आणि निघू.
पेट्रोल भरल्यापासून आम्ही बरोबर एकशे एक किलोमीटर आलेलो आहे. तर कोट्टायम या गावात आलेलो आहे आणि आजचा स्टे करायचा बहुतेक आमचा ठरलेला तरी पॉईंट हाच होता, म्हणजे री परत प-, पेट्रोल पंपावर परत ठरलेला. आता इथं पोचलोय. कॉफी घेताना आता आम्ही थोडी चर्चा करणार की इथं थांबायचं का इथून पुढं त्रिशूरला जायचं ते ठरणार आणि मग नंतर त्याच्या हिशोबानं प्लॅनिंग करून आम्ही जर पुढं जायचं असेल तर निघणार. कोट्टायममधून आम्ही फक्त कॉफी घेऊन एक पंधरा मिनिटाचा ब्रेक घेऊन लगेच निघालो आहे. त्रिशूर पास त्रिशूरपासून चौसष्ट किलोमीटर आधी आम्ही ह्या हॉटेल एलिगन्समध्ये आजचा स्टे केलेला आहे. अ, इथून फक्त आता तेच चौसष्ट किलोमीटर त्रिशूर आहे आणि बघू आता पुढचा आमचा स्टे कुठं होईल माहीत नाही. या हॉटेलमध्ये मात्र आम्हाला चांगली व्यवस्था मिळाली. इथं बाईक पार्किंगसुद्धा सिक्युअर्ड आहे आणि मेन म्हणजे मालक फार कोऑपरेटिव्ह आहेत. त्यांनी त्यांचा पर्सनल नंबरसुद्धा दिला आहे, काही अडचण आली तर फोन करा म्हणून. रेस्टॉरंट पण आहे, फूड क्वालिटी ऑलमोस्ट उत्तम आहे असं त्यांच्या बोलण्यावरनं वाटतंय. आपण प्रत्यक्षात टेस्ट करून बघूया. इथं आमच्या सगळ्यांच्या गाड्या लागलेल्या आहेत, सेफ अँड सिक्युअर.
रूम्स पण प्रशस्त आणि चांगल्या मिळाल्या आम्हाला. पंधराशे पन्नास रुपयाला डबल शेअरिंग. मस्त रूमसुद्धा छान आहेत आणि हॉटेल पण क्लीनलीनेस एकदम क्लीन आहे. चला.